नमस्कार, मी डॉक्टर मनीषा शेळके, ayurved आणि पंचकर्म तज्ज्ञ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की जे आहारामधील आपले खाण्याचे तेल असते ते कोणते, किती आणि कसे वापरायचे आहे. तर पर व्यक्ती त्याची मात्रा पंधरा ते वीस एम एल म्हणजे ॲव्हरेजली सहाशे एम एल पर मंथ असं घ्यायचं आहे. आणि जे रिफाईंड ऑइल, फिल्टर्ड ऑइल आणि कोल्ड प्रेस्ड ऑइल, म्हणजे रिफाईंडपेक्षा फिल्टर्ड ऑइल बेटर, त्याच्यापेक्षा बेस्ट कोल्ड प्रेस्ड म्हणजे कच्च्या घाणीचे तेल उत्तम आहे. आता एकाच असं कुठल्या वनस्पती तेलामधनं पोषणमूल्य अशी मिळत नाही, त्यामुळे ती दर महिन्याला बदलून बदलून आपल्याला वापरायची आहेत. तिळाचं तेल आणि खोबऱ्याचं तेल हे पण जेवणामध्ये उत्तम आहे, ते आपण वापरायला हवं. तसेच शेंगदाणा, सूर्यफूल, राईस ब्रॅन, ऑलिव्ह ऑइल ही पण वापरावीत. करडी आणि अळशीचे थोडेसे निकृष्ट दर्जाचे असते, तेव्हा ऑलिव्ह ऑइल बेस्ट आहे. आणि एकदमच पंधरा किलो वगैरे आणू नाही, एक किलोची बॅग पॅकेट असं वापरावं, कारण कुठलंही तेल ओपन केलं की ते ऑक्सिडाईज होत असतं. कोलेस्ट्रॉल, हृदयविकार किंवा वेगवेगळे मेटाबॉलिक डिसऑर्डर्स जे वाढलेले आहेत याच्यामध्ये आपल्याला तेल हे खूप कमी प्रमाणामध्ये वापरायचे आहे. आणि वारंवार तळलेलं जे तेल असतं.